नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी कंजारभाट समाजाच्या वतीने विविध कार्यक्रम संपन्न झाले. अयोध्येतील श्री राम जन्मभूमी मंदिरात श्री प्रभू रामचंद्रांचे प्राणप्रतिष्ठापनानिमित्त श्रीरामपूजन करण्यात आले. यावेळी रांगोळी, महाआरती, महाप्रसाद असे कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी माजी नगरसेवक नरेश नगरकर, ज्येष्ठ पंच सुरसिंग मिनेकर, योगेश व्यास, भाजपचे नेते अमित जावळे, ह भ प विष्णुपंत नेतले, प्रकाश गागडे, भाजपचे नेते सनी गागडे, सामाजिक कार्यकर्ते संतोष गागडे, योगेश गारुंगे, युवा नेते राहुल नगरकर, भाजप प्रभाग अध्यक्ष राहुल गागडे, शुभम माथरे, अमित माथरे, ओमप्रकाश गागडे, शैलेश गागडे, राहुल माथरे, विदेश गा गारुंगे, नरेश गागडे, विनोद गारुंगे, प्रल्हाद नगरकर, लखन माथरे, आदेश नगरकर, निहार बागडे, सोमेन नगरकर, किशन तमायचे, करण नवले, विशाल तमायचे, कपिल नवले, सुशांत गागडे, कविन गागडे, अजय नगरकर, रोहित नवले, अभिषेक गागडे, सुमित गागडे, चिराग घारुंगे, सोहम घारुंगे, कंजारभाट महिला, त्याचबरोबर कंजारभाट समाज, राहुल नगरकर युवा शक्ती, राहुल गागडे युवा शक्ती, कंजारभाट समाज यूथ फाउंडेशन, त्याचबरोबर माता भगिनी नागरिक उपस्थित होते.
राम मंदिर, रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आज या ठिकाणी झालेली आहे. अशा प्रकारे या देशामध्ये आणि प्रदेशामध्येही या आजच्या दिवसाचा जय जय घोष होत आहे आणि खरंच आता रामराज्य परत येईल असं म्हणलं तर वावगं काय ठरणार नाही. या ठिकाणी कंजारभाट समाजाच्या वतीने आजच्या बावीस तारखेचा हा उत्सव आम्ही साजरा केलेला आहे आणि या ठिकाणी प्रभू श्रीरामांची जी रांगोळीमध्ये मूर्ती साकार केलेली आहे, त्या आमच्या ताई सौभाग्यवती श्रुती भरत तमायचे यांनी ही रांगोळी साकारलेली आहे, तरी त्यांचं या ठिकाणी एक पोटी भरण्याचा त्यांचा कार्यक्रम करण्यात येत आहे, तो त्यांनी स्वीकारावा आणि तुम्ही असंच या समाजावर लक्ष असावा, अशा प्रत्येक समाजाच्या कार्यात तुम्ही सहभागी व्हावं अशी आपण आज विनंती करतो. आणि आज आपण सर्वजण या ठिकाणी जमलात आणि आज आपण बावीस तारखेला रामजन्मभूमीमध्ये जो कार्यक्रम तो आपण इथं साकार केलेला आहे तो आज संपन्न झाला. आणि सर्वांनी असंच प्रत्येक कार्यक्रम असो तो सर्वांनी मिळून करायचा आहे, गट न करता आणि तो करायचा आहे कार्यक्रम. या ठिकाणी आमचे राहुल असतील, राहुल नगरकर असतील, सर्व कंजारभाट युवा ग्रुप असेल, त्या पोरांनी या सगळे एवढी सगळी लवाजमा केलेली आहे. आम्हाला सगळ्यात जास्ती मोठी म्हणजे शेठची व्याचे व्यासेठीचे चिरंजीव यांची आम्हाला साथ लाभलेली आहे आणि असं तुमची साथ लाभो असे परमेश्वराचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. या ठिकाणी शिऱ्याचा प्रसाद केला तो सर्वांनी घ्यावा आणि आज संध्याकाळी आठ वाजता या ठिकाणी महाआरती देवीची आणि रामाची होणार आहे. तर सर्व माता बहिणींना विनंती आहे की आपण घरातून ताट, आरतीचं ताट घेऊन यावं आणि इथं महाआरतीचा लाभ घ्यावा आणि आपल्याला तेवढंच या देवाचा आशीर्वाद लागेल, म्हणून सर्वांनी मनापासून इच्छेपासून यावं आणि महाआरतीचा लाभ घ्यावा अशी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.